गुरव, उंदरवाडी, बेलजाई महिला भजनी मंडळ, उंदरवाडी. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटकुट भारी कृष्ण मुरारी टपला यमुना तीरी, नटकुट भारी कृष्ण मुरारी टपला यमुना तीरी, करतो या कोडी गागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी.
कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.
होय नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी, हे हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी, हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, प्रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले. वाट अडवूनी हसतो गाली ग वेणू ऐकून मोहित झाले, भान हरपुनी रमते गाली ग वेणू ऐकून मोहित झाले, मन जुलवी असा काना फुलवी असा काना नटनागर गिरिधारी, ज्याच्या संग न उंगले रास न उंगले पिरतीची रीत न्यारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.